काही सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटेल की लालीने बादली भरून पाणी उमाच्या चुलीवर जाळायच्या लाकडात ओतलेलं असतं, त्यामुळे सकाळी लाकडं जळणार नाहीत. लाली बोलते की तुम्ही कितीही दूर जावा पण तुम्हाला मी माझ्या पायाशी आणणार म्हणजे आणणारच, अशी रागात बोलून ती पाणी ओतते आणि निघून जाते. सकाळ झाल्यावर रघुनाथराव आपला पाणी तापवण्यासाठी येतात तर बघतात लाकडं ओली आहेत. तेव्हा ते उमाला आवाज देतात आणि बोलतात की अहो हे लाकडं ओली कशी, तुम्ही झाक लाकडांवर झाकलं होतं तरी पण ही लाकडे ओली आहेत. त्यावर उमा बोलते की अहो मी खरंच लाकडांवर झाकलं होतं तरी पण ही उग उघडी कशी आणि ओली कशी मला काही कळत नाही. रघुनाथराव बोलतात की जाऊ द्या, आली असेल रात्रीची सर एखादी, आपल्याला माहीत नसेल. उमा बोलते की हो आऊ आजपासून मी लाकडं आतमध्येच ठेवते. त्यावर रघुनाथराव बोलतात की ठीक आहे, आलेल्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची सवय आहे आमची. उमा बोलते की थांबा मी तुम्हाला गॅसवर पाणी गरम करते आणि मग गरम पाण्याने आंघोळ करा. रघुनाथराव बोलतात की नाही, गरम पाण्याची काही गरज नाही आहे, एका दिवस गार पाण्याने आंघोळ केली तर काही होत नाही. तू आणि ओवी मात्र गॅसवर पाणी गरम करूनच आंघोळ करा, उगाच रोगाला आमंत्रण नको. त्यावर उमा बोलते की हो. नंतर रघुनाथराव बोलतात की तुम्हाला उद्याच्या सामानासाठी कुठली कुठली लिस्ट हवे ते आत्ताच सांगा, म्हणजे आण उद्या आज येताना घेऊन येतो. त्यावर उमा बोलते की मनातल्या मनात बोलते की दरवर्षी तर आजी सासू सगळं करायची, मी थोडी लुडबुड करायची, त्यामुळं मला माहीत आहे, पण लाली लाली आत्यांना आणि मंजूला तर याबद्दल काहीच माहीत नाही आहे. त्यावर उमा बोलते की अहो येताना चार पाच जणांच्या हिशोबाने सामान आणसाल का? रघुनाथराव बोलतात की हो हो आणेन की, तसंही तुला माहिती आहे मी तुझ्या शब्दाबाहेर नाही आहे. उमा बोलते की अहो काहीतरीच काय बोलताय, कुणीतरी ऐकेल, असं बोलून ती आतमध्ये जाते. आणि इकडे मंजू चारूवर चारूवर चिडलेली असते, त्यामुळे ती तिच्याशी बोलत नसते आणि चारू तिची माफी मागत असते, अगं दीदी माफ कर ना, माझं चुकलं. मंजू बोलतेस की काही नाही चारू, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू काय लोकांचा जीव घेशील का? चारू बोलते की अगं दीदी नाही, चुकलं माझं, तू माझ्याशी बोल, मी उठाबशा काढणार, जोपर्यंत तू मला माफ करत नाहीस तोपर्यंत मी उठाबशा काढणार. आणि मंजू मंजू काही तिला भाव देत नाही आणि बघत असते. तेवढ्यात लाली तिकडून येते आणि बोलते की अगं चारू हा काय, तू कशाला उठाबशा काढते, ही त्या माणसांच्या आत मिळालेली आहे, तू हिच्याकडे लक्ष देऊ नकोस. चारू बोलते की काही नाही दीदी माझी मा आणि मला माफ केलंच पाहिजे. तर चारू मुद्दामून लाली आत्याकडे बघून बोलते की नाही आत्या, आता मंजू आत्यालासुद्धा समजले की आपण तिघी एक टीम आहोत. तिला तिनं चारूला माफ करण्यासाठी ती तिच्याशी गोड गोड बोलत असते आणि आपल्यातलं कोणीसुद्धा ओव्याच्या ओवीच्या टीममध्ये जाणार नाही, हो ना गं आत्या? बघून मन मंजू तिच्याकडे बघत असते आणि काही न बघता बोलता तिथून निघून जाते.
तेव्हा मंजूला थांब बोलते चारू आणि माफ कर मला. त्यावर लाली बोलते की अगं काय नाही, ही जी सगळी नाटकं आहेत तिची काय तब्येत चांगलीच होती, तिला चहा नाश्ता काही करूक नव्हता म्हणून ती अशी बोलते. त्यावर चारू बोलते की नाही लाली आत्या, तिची खरंच खरंच तब्येत बरी नव्हती आणि तिच्या तिने ओवीच्या हातचं औषध घेऊन खरंच चूक केली. पण मंजूला माहीत असतं की हा सगळा चारूचा डाव आहे आणि चारूनेच आपल्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता चारूची भीती वाटू लागते. इकडे निशी अभ्यास करत बसलेली असते. नीरज तिथे येतो आणि बोल निशी बोलते की चला आता मला वटपौर्णिमेची पूजा करायला जायचं. नीरज विचारतो की हे काय असतं? तेव्हा निशी बोलते की सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून वटपौर्णिमेची ही पूजा करते. नीरज बोलतो की मला सुद्धा सात जन्म हीच बायको म्हणजे तूच हवी आहेस, मग मी पण फेऱ्या मारू का? निशी बोलते की अहो काहीतरीच काय बोलताय. तेव्हा परत निशी आपल्या उमा इकडे येते आणि सगळे गप्पा मारत बसलेले असतात. निशी बोलते की अगं माझी सासू बोलत होती की त्यांच्या घरी ही पू ही पूजा करत नाहीत. तेव्हा उमा बोलते की हां, काही काहींच्या घरी अशी पद्धत असते की ते पूजा करत नाहीत, पण आपल्या घरी करतात आणि ह्या वर्षी मी खंड पडून देणार नाही. तेव्हा रघुनाथराव आपल्या वटपौर्णिमेचं सगळं सामान घेऊन आलेले असतात. इकडे लाली आपल्या नवरा नवऱ्यासोबत भांडण करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा लाली बोलते की अहो मी निघाली वटपौर्णिमेची पूजा करायला, तुम्हाला सात जन्म मागायला. तेव्हा नवरा म्हणतो की अगं तू जायची काहीही गरज नाही आहेस. तेव्हा लाली बोलते की काय म्हणालात तुम्ही? तेव्हा बोलतात की काही नाही. आणि इथे सारं काही तिच्यासाठी हा मालिकेचा भाग संपतो. तुम्हाला जर आपल्या चॅनलचे अपडेट्स ऐकायला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.